जय श्रीराम मित्रांनो, एवढ्या थंडीचे पण श्री वैद्यनाथ भक्ती मंडळ मंदिर स्वच्छता सेवा अभियान याची स्वच्छता मोहीम चालू आहे. मार्कंडे तीर्थ, परळी वैजनाथ. हिंदू धर्माची कट्टरता असली पाहिजे. कट्टरता म्हणजे कसं, धर्माशी एकनिष्ठ असलं पाहिजे. आता आमचा एक कट्टर कट्टर धर्म बंधू आहे आमचा. आता बघा कसं करताय. जाग जाओ रे हिंदू.
सनातन धर्म की रक्षा करो.
हे आमचा कट्टर हिंदुत्ववादी म्हणजे त्याला उगाच दोन पैशासाठी इकडून तिकडं तिकडून इकडून करणारा हिंदू धर्म नसतो. जय श्रीराम. जय श्रीराम. श्री वैद्यनाथ भक्ती मंडळ मंदिर स्वच्छता सेवा अभियान आजची मोहीम मार्कंडे तीर्थ येथे सुरू आहे आणि खूप सारे वैद्यनाथ प्रभूचे आणि पद्मशाली समाजाचे पण भक्त, पद्मशाली समाजाचे पण काय संख्या पण आहे त्यांची, ते पण आलेले आहेत. आपण प्रत्येकाचं मनोगत व्यक्त करून घेऊ. हे आमचे शिवाभाऊ सोनटक्के कधी बी आपल्यासोबत असतात. जय श्रीराम भैया.
आपण बी सर्वजण स्वच्छता मोहिमेला या, धर्मकार्यामध्ये कुठेतरी आपला हातभार लावा, एवढीच विनंती.
जय श्रीराम. आणि खूप सारे इथं हे आपला कॅमेरामॅन. जय श्रीराम भैया. हा, जनतेसाठी काय संदेश 2 सेकंदाचा?
काही नाही, स्वच्छता मोहीमला या.
हा, हे नम्र विनंती. धन्यवाद. असा मित्र स्वच्छता मोहीममध्ये व्यस्त असतो. जय श्रीराम. हे बांगड्यावाला आमचा राजू भैया गुरु. अय जय श्रीराम. थांबा ना, दोन दोन मिनिट सांगा या मला. पर्यटकांना संदेश द्या की बाबा स्वच्छता.
बाबा, असं घाण करू नका आणि साफ केलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही काही लक्ष देत नाही. आणि असे हे बांगड्या वगैरे काही तीर्थात टाकण्यासारखे नाही, तर बाहेर फेकून द्यावं.
हे असलं टाकलं तर समजा समाज, समजा आपल्या काय म्हणते ते, समजा घराला दलिंद्री लागते. असले काय आणून टाकल्यास कृपया आणून टाकू नका. जय श्रीराम. हे आपल्या इकडे गौंड काका आहेत. जय श्रीराम काका, दोन शब्द. आमचे काका बोलायला लाजायलेत. चला, जय श्रीराम. जय जय श्रीराम. हे आमचे दीपक भैया जोशी, म्हणजे दीपक हिंदू. जय श्रीराम भैया.
जय श्रीराम.
दोन शब्द आपल्या पर्यटकांसाठी.
हर वेळेस ते सांगतो पर्यटकांना, कमीत कमी साफ ठेवून होत नाही तर कमीत कमी खराब तरी करू नका. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम भैया.
जय श्रीराम. मी शनोज चौधरी. आज रविवार मार्केट इथं आजची मोहीम होती. मोहीम आल्यामुळे मला खूप चांगलं वाटलं, इथं प्रसन्न वाटलं. तुम्ही पण एक घंटा, एक तास धर्मकार्यासाठी द्यावे.
ठीक आहे. जय श्रीराम. जय श्री जय श्रीराम काका.
जय श्रीराम.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सुरेंद्र वैजनाथराव पेंटेवार.
नाही, मार्कंडे तीर्थबद्दल थोडीशी.
मार्कंडेय तीर्थबद्दल प्रत्येक वेळा आता हे दर हप्त्याला मी म्हणतो दर रविवारी यावा इथं साफसफाई करायला, म्हणजे असं घाण होणार नाही. आणि घाण करणाऱ्याने मी कसं काही टाकू नाही इथं काही असं काही, म्हणजे वरच्यावर म्हणजे कसं स्वच्छ राहील, तीर्थ राहील आपलं पर्यटन स्थळ आहे इथं बी सगळीकडे आपल्या इथं आजूबाजूला, त्याच्यामुळे इथं स्वच्छता राखावी सगळ्यांनी.
ठीक आहे, धन्यवाद काका. जय श्रीराम काका.
जय श्रीराम बांधवांनो, आम्ही पद्मशाली समाज परळी वैजनाथ आणि त्याच्यानंतर वैद्यनाथ भक्ती मंडळ परळी वैजनाथ संयुक्तरित्या आज मार्कंडे तीर्थ आणि मार्कंडे मरीन परिसराचा भाग सगळा स्वच्छ करणार आहोत. तरी सर्वांना, सर्व समाज बांधवांना, हिंदू बांधवांना विनंती आहे, त्यांनी आपापल्या परिसरातील मंदिराचा परिसर, मंदिर आणि आपलं शहर स्वच्छ ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. अशा पवित्र ठिकाणी घाण टाकू नये किंवा घाण काम करू नये, ही सर्व नम्र नम्र विनंती. जय श्रीराम.
जय जय श्रीराम. श्रीराम भैया.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव मोहन डापकर. आज आम्ही मार्कंडे तीर्थ इथं आलेलो आहे. अशा पवित्र ठिकाणी तुम्ही घाण करू नका. माझी पहिलीच वेळ इथं साफ करण्याची. तुम्ही या आणि मार्कंडे तीर्थ परिसर स्वच्छ ठेवा आणि सहकार्य करा. जय श्रीराम.
जय श्रीराम काका.
जय श्रीराम.
आपलं नाव सांगा.
आपलं मार्कंडे तीर्थ हे आपल्या परळीचं एक वैभव आहे. त्या ठिकाणी एवढी घाण लोकांनी केलेली आहे. त्याचं संयुक्त विद्यमाने आम्ही पद्मशाली समाज संघटना आणि आपलं वैद्यनाथ भक्ती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही मार्कंडे तीर्थ हे पवित्र असे तीर्थ आहे, ते आम्ही आज साफ करत आहोत.
वैद्यनाथ भक्ती मंडळ.
आणि सर्वांनी सर्वांनी असे तीर्थस्थान असू द्या, आपले मंदिर असू द्या, असे कुणीही घाण करू नये याची कृपया काळजी घ्यावी आणि एक तास आपल्या धर्मासाठी, एक तास दर रविवारी स्वच्छतेसाठी, धर्माच्या स्वच्छतेसाठी इथं देण्यात यावा ही विनंती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम काका.
जय श्रीराम.
आपलं नाव सांगा.
वैजनाथ लक्ष्मणराव सम्मलवार.
स्वच्छता मोहीमबद्दल दोन शब्द जनतेसाठी.
काय नाही.
जनतेने घाण तरी करू नये बाबा.
असे पवित्र ठिकाणी
अशा पवित्र ठिकाणी कोणीही घाण करू नये
एवढीच विनंती.
एवढी विनंती.
एक तास धर्मासाठी दर रविवारी तुम्ही पण या.
दर रविवारी एक तास धर्मासाठी द्यावे.
ठीक, धन्यवाद. जय श्रीराम. खूप छान. आता पद्मशाली समाजाचे पण संख्या आलेली आहेत आणि हे पण खूप सुंदर स्वच्छ करत आहेत. खरं बघायला गेलं तर धर्मासाठी एक तास द्यायला काय अडचण नाही हप्त्यातून. तुम्ही पण या. जय श्रीराम भैया.
जय श्रीराम.
नाव सांगा तुमचं.
श्रीनिवास चिंतावार.
वा वा वा. समाजासाठी, पर्यटकासाठी दोन शब्द.
सगळ्यांनी यावे, आपल्या देव देश धर्माला वाचवावं, स्वच्छता ठेवावी, बस.
ठीक आहे. जय श्रीराम. जय श्रीराम काका. आपलं नाव सांगा. पर्यटकांसाठी दोन शब्द.
स्वच्छता, मंदिर परिसर हे ते स्वच्छ राहावं.
धन्यवाद काका. खूप छान. काका आल्यापासून स्वच्छता मोहीममध्ये सहभागी आहेत. काका खरंच खूप काम करत आहे. तर ते एक प्रकारची सेवा आहे. सेवा प्रत्येकाच्या हातात होत नसती, भगवंताचा आशीर्वाद पाहिजे तेव्हाच सेवा होती. जय श्रीराम. बघा, आपल्या हिंदू धर्मामधील आपला घाण करायला कोणता इतर समाज येत नाही. आपल्याच मित्रांना विनंती आहे की बाबा तीर्थावर असे काही मादक पदार्थ टाकू नका. आपण कितीही स्वच्छ केलं तर आपलेच लोक घाण करतात. कृपया विनंती आहे सर्वांना की असं काही टाकू नका. जय श्रीराम.
श्रीराम. आपल्याला सर्वांना बोलके करणारे आपले ओम भाऊ दोन शब्द होणार आहेत. ओम भाऊ.
जय श्रीराम. जय हिंद. वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय. श्री वैद्यनाथ भक्ती मंडळ मंदिर स्वच्छता सेवा अभियान गेल्या 4 वर्षापासून निरंतर दर रविवार एक तास धर्मासाठी म्हणून स्वच्छता मोहीम करत आहे. आणि तुम्ही बघतात की बाबा आम्ही गेल्या 5-6 मोहीम इथंच राबवले आहेत की बाबा हे पर्यटन स्थळ आहे आणि खूप पौराणिक आहे. मार्कंडेय ऋषी जे सर्वांना माहिती आहेत, त्यांच्या नावावर हे मार्कंडेय तीर्थ इथं स्वच्छता मोहीम चालू आहे. आजच्या स्वच्छता मोहीममध्ये वैद्यनाथ भक्ती मंडळ आणि प्लस पद्मशाली समाज, खरंच समाजाचे पण लोक खूप आले आहेत, वयस्कर आहेत, एवढ्या थंडीचं येणं त्यांचं कौतुकास्पद आहे, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि ते इथं येऊन स्वच्छता मोहीम करत आहेत. सर्व समाज बांधवांना, हिंदू बांधवांना विनंती आहे की बाबा देव देश धर्मासाठी तुम्ही एक तास नक्की काढा. जवळचं कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरमध्ये जा. दर रविवारी एक तास धर्मासाठी 7 ते 8 तुम्ही स्वच्छता मोहीम करा. याच्यामुळं तुमच्या लहान लेकरावर असो या गल्लीतल्या गावातल्या लोकांवर असो चांगले विचार तयार होते, कोणी मंदिर घाण करणार नाही. आणि आपल्या मंदिर स्वच्छ असल्याच्या नंतर आपला मन पण स्वच्छ राहील आणि आपल्या बुद्धीमध्ये विकास होईल आणि प्रत्येकाला मंदिरला जाण्याची इच्छा होईल. हिंदू समाजामधील 99% लोक भगवद्गीता वाचत नाही <coughs> आणि इतर समाजाला नाव ठेवतात की बाबा हे असे ते तसे. आपल्याला आपल्या धर्माचं ज्ञान पाहिजे, आपल्याला आपली भगवद्गीता वाचन केलं पाहिजे. पाठ तर काय होईल न होईल तो भाग वेगळा. आपल्याला आपल्या धर्माचं ज्ञान नसल्यामुळे आपण इतर धर्माला नाव ठेवतो. आपल्या धर्माचं ज्ञान झालं पाहिजे. आणि तुम्हाला विनंती करतो की बाबा तुमच्या तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये वैद्यनाथ भक्ती मंडळ कोण्या संस्था नाही, काही नाही, ह्याच्यामध्ये कोणी अध्यक्ष नाही. जे येईन ते अध्यक्ष, जे येईन ते सदस्य, हे तुमच्या सर्वांचं आहे. तुम्ही पण येऊन सहकार्य करा. आपल्या परळी वैजनाथामध्ये वैद्यनाथ भक्ती मंडळ गेल्या 4 वर्षापासून काम करतोय आणि तुम्ही पण या स्वच्छतेमध्ये सहकार्य करा. जय श्रीराम.
धन्यवाद भाऊ. आपण जे आता अभिप्राय दिला त्याप्रमाणे आपली जी पहिली टीम होती त्याप्रमाणेच आपली 80 जवळपास टीम आपली जवळपास होऊन जाईल पुढल्या वेळेस. धन्यवाद.
जय श्रीराम. हे आमचे कुणाल भैया चाटे. आता बघा याचा डायलॉग कसा असतो. जाग जाओ रे हिंदू. कट्टर हिंदू बांधव आहे आमचा. एवढ्या थंडीचं पण सर्व भक्त निस्वार्थपणे स्वच्छता मोहीम करत आहेत की बाबा कोणी कोण्या पदासाठी नाही, कोण्या संघटनेसाठी नाही, कोणत्या अध्यक्षाखाली नाही. जे येईन ते अध्यक्ष आहे. खरंच वैद्यनाथ भक्ती मंडळामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि देवदेव धर्मासाठी 1 तास द्या. जय श्रीराम.
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! भगवान की जय! भगवान की जय! शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! स्वराज्य रक्षक धर्म रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!